परंतु आता तसं अजिबात राहिलेलं नाही. व्हाईट कॉलर बरोबरच बाडेन वुर्टमबर्ग हे स्टेट कसं आहे, इथे रोजगाराच्या जॉबच्या कुठल्या अपॉर्च्युनिटीज आहेत, ॲक्च्युअल हँडमध्ये सॅलरी किती येते, तेवढ्या सॅलरीमध्ये आपण इथे सर्व्हाइव्ह होणार का? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये वृंदा इन जर्मनी. मी वृंदा, मी जर्मनीमध्ये राहते आणि बनवते जर्मनीबद्दलच्या इन्फॉर्मेटिव्ह विषयांवरती खूप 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 जास्त व्हिडिओ आणि तेही मराठीतून. आजचा व्हिडिओ खूप रिक्वेस्टेड आहे आणि मला लास्टचा जो माझा व्हिडिओ होता जर्मनीचं लाईफस्टाईल कसं आहे किंवा इथं कुठले चॅलेंजेस असतात, तर या व्हिडिओमध्ये मला खूप जास्त लोकांनी कमेंट्स केल्या की जो रिसेंट लेटेस्ट टॉपिक आहे तर कृपया याच्यावरती व्हिडिओ बनवा आणि त्या सगळ्या कमेंट्सची मी दखल घेतलेली आहे की आजचा टॉपिक आहे महाराष्ट्रातील तरुण तरुणींसाठी जर्मनीमध्ये आहे नोकरीची संधी. अगदी बरोबर. तर फक्त एक दोन हजार नाही तर तब्बल चार लाख स्किल्ड वर्कर्सची आवश्यकता आहे जर्मनी या देशामध्ये आहे आणि त्यासाठीच आपल्या महाराष्ट्र शासनाचा जर्मनीमधल्या बाडेन वुर्टमबर्ग या स्टेटसोबत एक करार झालेला आहे आणि त्यानुसार सुरुवातीच्या टप्प्यामध्ये महाराष्ट्र शासन हे जर्मनीमध्ये दहा हजार आपले स्किल्ड वर्कर्स हे पाठवणार आहे. पण त्यापूर्वी मला एक गोष्ट सांगायला नक्की आवडेल की आत्तापर्यंत आपण सर्वांनी असं ऐकलं असेल, वाचलं असेल की परदेशामध्ये शक्यतो व्हाईट कॉलर जॉब्सला खूप जास्त डिमांड्स असते. फॉर एक्झाम्पल इंजिनियर असू दे किंवा डॉक्टर असू दे किंवा हाय स्किलचे जे जॉब असतात अशा लोकांनाच खूप जास्त डिमांड असते, अशांना खूप पॅकेजेस मिळतात. परंतु आता तसं अजिबात राहिलेलं नाही. व्हाईट कॉलर बरोबरच ब्ल्यू कॉलर जॉब्सला सुद्धा परदेशामध्ये इनफॅक्ट जर्मनीमध्ये तेवढीच डिमांड आहे. इनफॅक्ट त्यापेक्षा सुद्धा जास्त रिक्वायरमेंट आता जर्मनी या देशामध्ये आहे. तर हे जॉब्स कुठले आहेत, तर अगदी इलेक्ट्रिशियनपासनं ते क्राफ्ट्समनपर्यंत, प्लंबरपासून ते ड्रायव्हरपर्यंत, तर हे सगळे जॉब्स जे आहेत याची ह्यूज रिक्वायरमेंट आता जर्मनीमध्ये आहे. आणि या अनुषंगानेच आपला आजचा टॉपिक आहे महाराष्ट्र शासनाचा काय उपक्रम आहे तो जाणून घेणार आहोत आणि इथे अर्ज कसा करायचा आहे हे शॉर्टली जाणून घेणार आहोत. ॲक्च्युअलमध्ये माझा जो लास्ट व्हिडिओ होता तर त्याच्यामध्ये मला लोकांनी खूप सारे प्रश्न विचारले, या टॉपिकवरती व्हिडिओ बनवा आणि इथं आल्यानंतर कुठले कुठले प्रश्न असणार आहेत त्यांचे, तर हे सुद्धा मला कमेंटमध्ये मी वाचलेले आहेत. तर जर्मनीमधलं बाडेन वुर्टमबर्ग हे स्टेट कसं आहे, इथे लोकसंख्या किती आहे, इथे रोजगाराच्या जॉबच्या कुठल्या अपॉर्च्युनिटीज आहेत. परंतु आत्ता जर सगळे ते प्रश्न या व्हिडिओमध्ये जर आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर त्यासाठी आपण स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बनवूयात, सेरीज बनवूयात त्याची. तर पहिला व्हिडिओ जो असणार आहे तो फक्त इथे अर्ज कसा करायचा आहे आणि ते अर्ज करण्यापूर्वी कुठली माहिती आपल्याला आवश्यक आहे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कव्हर करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर तुम्ही आता समोर एक स्क्रीन बघू शकताय, तर ही आहे महाराष्ट्र शासनाची वेबसाईट. तर याच्यावरती सगळे डिटेल्स आहेत की जी आर काय आहे आणि जी आरमध्ये कुठले असे पॉईंट्स नमूद केलेले आहेत, प्लस इथं अर्ज भरण्यासाठी तुम्हाला त्यापूर्वी ते पॉईंट्स माहिती असणं आवश्यक आहे. ही सर्व गोष्टींची माहिती इथल्या या वेबसाईटवरती दिलेली आहे. तर कृपया तुम्ही सर्व गोष्टी वाचून घ्या. मी आत्ता सगळ्या गोष्टी वाचणार नाही, फक्त शॉर्टली महत्त्वाच्या गोष्टी तेवढ्या मी या व्हिडिओच्या थ्रू सांगणार आहे. तर तुम्ही वाचू शकता इथे महाराष्ट्रातील युवक आणि युवतींना जर्मनीची जर्मनीमध्ये रोजगाराची संधी प्लस विद्यार्थ्यांसाठी माहिती. तर हा जो नेक्स्ट पॅरा आहे तो तुम्ही वाचायचा आहे. ॲक्च्युअलमध्ये हा करार जो आहे तो फेब्रुवारी महिन्यामध्ये झालेला आहे, पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस झालेला होता आणि याच्या संदर्भातला जी आर जो आहे तो आत्ता आलेला आहे जुलै महिन्यामध्ये. साधारण इथे तुम्ही बघू शकता अकरा जुलै दोन हजार चोवीसमध्ये हा जी आर आलेला आहे. तर आपण या जी आरमध्ये हे सतरा पॉईंट्स दिलेले आहेत, तर ते काय आहेत आपण हे शॉर्टली बघणार आहोत. आणि त्याबरोबरच इथे तुम्ही व्हिडिओ बघू शकताय, शॉर्ट व्हिडिओ पण त्यांनी टाकलेले आहेत त्यांच्या वेबसाईटवरती, तर तुम्ही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन म्हणून हे बघू शकताय. तर यातला पहिला पॉईंट असा आहे की ज्या व्यक्तींची इच्छा आहे जर्मन भाषा शिकण्याची आणि इथे येऊन इथला जॉब करण्याची ज्यांची तयारी आहे अशा लोकांनीच यासाठी अप्लाय करा. त्यानंतरचा सेकंड पॉईंट असा आहे की या जे काही डिफरंट ट्रेड्स दिलेले आहेत ते कुठले ते मी तुम्हाला नेक्स्ट पॉईंटमध्ये सांगणारच आहे. तर या सर्व जागांमध्ये तुम्ही अप्लाय करू शकता आणि अप्लाय केल्यानंतर जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला दोन्ही शासनाचे नियम पाळणं बंधनकारक आहे असं लिहिलेलं आहे. त्यानंतर थर्ड पॉईंट जो आहे तो आहे जे लोक इलिजिबल असणार लँग्वेज शिकल्यानंतर तर अशा लोकांचंच फक्त सिलेक्शन होणार आहे. नंतर चौथा पॉईंट असा दिलेला आहे इथे त्यांनी की तुम्ही फॉर्म भरला आहे तर चला माझं सिलेक्शन झालं तर असं नाही होणार. तर फॉर्म भरला म्हणजे शंभर टक्के तुम्हाला नोकरी मिळणारच असं अजिबात नाही. तुम्ही त्यांचे क्रायटेरिया फुलफिल केल्यानंतरच तुम्हाला जॉब मिळणार आहे. त्यानंतरचा पाचवा पॉईंट असा आहे की तुम्ही महाराष्ट्र शासनाचा या प्लॅटफॉर्म थ्रू जर गेला तर तुम्हाला भाषा शिकण्यापासून ते अगदी विजा प्रोसेसपर्यंत सर्व गोष्टींची मदत ही महाराष्ट्र शासन करणार आहे आणि हे सगळं फ्री असणार आहे. तर सहावा पॉईंट तुम्ही बघू शकताय, हे जे काही जॉबचे ट्रेड्स आहेत ते कुठले आहेत आणि कुठल्या कुठल्या फील्डमध्ये आहेत तर याचे डिटेल्स आहेत. तर हे चार कॅटेगरीमध्ये मेन डिवाइड केलेलं आहे. प्रोफेशन्स इन हेल्थकेअर आहे, तर त्यामध्ये नर्स आहे, लॅब असिस्टंट आहे, रेडिओलॉजिस्ट आहे, डेंटल असिस्टंट आहे, ते फिजिओथेरपिस्ट पण आहे. त्यानंतर आहे प्रोफेशन्स इन हॉस्पिटॅलिटी, तर याच्यामध्ये वेटर्स आहेत, रिसेप्शनिस्ट आहेत, कुक्स आहेत, हॉटेल मॅनेजर्स आहेत, अकाउंटंट्स आहेत आणि हाऊस कीपर्स अँड क्लीनर्स आहेत. त्यानंतर थर्ड ऑप्शन आहे प्रोफेशन्स इन क्राफ्ट्समन आहे, तर त्याच्यामध्ये इलेक्ट्रिशियन आहे, परत पेंटर, कार्पेंटर्स, प्लंबर्स, अगदी आणखीन बरेचसे आहेत. आणि लास्टचा जो ऑप्शन आहे मिसलिनियस, तर त्याच्यामध्ये ड्रायव्हर आहे, सेक सेक्युरिटीज आहे, परत डिलिव्हरी बॉयज आहेत पोस्टल सर्व्हिसेससाठी, पॅकर्स आहेत, मुव्हर्स आहेत आणि हाऊसकीपिंग आहे, सेल्स असिस्टंट आहेत आणि वेअरहाऊस असिस्टंट पण आहेत. तर या सर्व प्रकारचे जॉब्स जे आहेत ते असे डिवाइड केलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, त्याबरोबर प्रत्येक ट्रेडसाठी आवश्यक अशी जर्मन भाषेची लेवल दिलेली आहे आणि त्याला लागणारा कालावधीसुद्धा दिलेला आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही इथे बघू शकताय, जर नर्स असेल तर त्यासाठी बी टू लेवल आवश्यक आहे आणि त्याचा कालावधी दिलेला आहे चौदा ते पंधरा महिने, त्या त्यानुसार दिलेला आहे. इलेक्ट्रिशियन असेल तर ए टू लेवल आवश्यक आहे, त्याच्यासाठीचा कालावधी सहा ते सात महिने. तर ॲक्च्युअलमध्ये जर्मन भाषेचे असतात हे सहा लेवल्स असतात, सहा स्टेप्स असतात. तर पहिला असतो A one, A two, B one, B two, C one, C two असे सहा वर्गीकरण केलेलं आहे सहा लेवल्समध्ये. तर ह्या ज्या लेवल्स आहेत ना ते आपण आपण असं गृहीत धरूयात, जसं आपण पहिली, दुसरी, तिसरी, चौथी म्हणतो ना तशा प्रकारातच आहे. तर ए वन जे आहे ते बेसिक असतं, याच्यामध्ये तुम्हाला वर्ड्स आणि काय म्हणता येईल त्याला नंबर्स, अगदी बेसिक बेसिक जे लहान मुलं आपली भाषा शिकताना लागतो तर त्या सगळ्या गोष्टी इंट्रोड्यूस केलेल्या असतात. थोडं बहुत तुम्ही एव्हरीडेचं कम्युनिकेशन पण त्यात करू शकता. ए टूमध्ये थोडंसं ग्रामर जास्त असतं, बी वनमध्ये त्या त्या पटीत ग्रामर जास्त डिटेलमध्ये वाढलेलं असतं आणि बी वन ते बी टू जर केलं तुम्ही लँग्वेज तर तेवढं इनफ आहे तुम्हाला इथे day to day life communicate करण्यासाठी, तुमच्या नोकरीमध्ये सुद्धा आवश्यक गोष्टी करण्यासाठी. त्यानंतरचा सातवा पॉईंट असा आहे की हे जे काही लँग्वेजेस आहेत आणि त्याचं ड्युरेशन दिलेलं आहे त्या त्या प्रोफेशन्सनुसार, तर ते त्या त्या वेळेमध्ये तुम्ही पूर्ण करणं हे अपेक्षित आहे. त्यानंतरचा आठवा पॉईंट असा आहे की तुमच्या जॉबच्या ट्रेडनुसार तुम्ही जर्मन लँग्वेजची लेवल कंप्लीट केली तरीसुद्धा आणखी एक गोष्ट राहते आणि ती आहे इथली लोकल ट्रेनिंग. म्हणजे तुम्ही एखाद्या जॉबसाठी अप्लाय केला आहे, त्यानंतर तुम्हाला इथल्या तुमच्या एम्प्लॉयरच्या रिक्वायरमेंटनुसार एक प्रकारची ट्रेनिंग घेणं आवश्यक आहे. टेक्निकल असेल किंवा जो काही तुमचा जॉब असेल त्याच्या अकॉर्डिंग टू ती ट्रेनिंग असणार आहे आणि ती असणार आहे साधारण एक ते चार महिने. तर या कालावधीमध्ये तुम्हाला ती पूर्ण करणं अपेक्षित आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही ट्रक ड्रायव्हरच्या जॉबसाठी अप्लाय करताय तर इथे आल्यानंतर तुम्हाला सहा महिन्याच्या आत ड्रायव्हिंग लायसन्स काढणं मस्ट आहे. त्याबरोबरच तुम्ही किती रिस्पॉन्सिबल आहात, ट्रॅफिकचे रूल्स तुम्हाला कशा प्रकारे माहिती आहेत, तुमच्याकडे म्हणजे तुमच्या गुड्सची तुम्ही सेफ्टी कशी बघू शकताय वगैरे या सर्व गोष्टींचे इन्फॉर्मेशन तुमच्याकडनं चेक केली जाणार आहे. त्यानंतर नेक्स्ट नववा पॉईंट असा आहे की अर्ज भरल्यानंतर जेव्हा तुम्हाला कन्फर्मेशन येईल त्यानुसार तुम्ही ज्या लोकेशनला महाराष्ट्रामध्ये राहताय त्या लोकेशनला तुम्हाला लँग्वेज सेंटर अलोकेट कर केलं जाणार आहे. म्हणजे तुम्हाला भाषा शिकण्यासाठी कुठेही दुसरीकडे जावं लागणार नाही, तुमच्या राहत्या ठिकाणीच तुम्हाला ते अवेलेबल होणार आहे. नेक्स्ट दहावा पॉईंट असा आहे की तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुमचं जे प्रकारचं काम आहे, ज्या प्रकारचं ट्रेड आहे त्यानुसार तुम्हाला सरकारकडनं लिंक्स, वेबसाईट किंवा त्याच्या संदर्भातले व्हिडिओ हे सरकार तुम्हाला पाठवणार आहे. त्यानंतर अकरावा पॉईंट असा आहे की या सर्व प्रोसेसमध्ये तुमचे ओरिजिनल जे डॉक्युमेंट्स असणार आहे तर त्याचं व्हेरिफिकेशन होणार आहे. तरचा बारावा पॉईंट असा आहे की सिलेक्शनच्या वेळेस तुमचे जे काही इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स आहेत ते तर अत्यावश्यक आहेतच, प्लस त्याबरोबर आणखीन दोन दोन डॉक्युमेंट्स तुम्हाला आवश्यक आहेत आणि ते कुठले, तर ते आहे कॅरेक्टर सर्टिफिकेट फ्रॉम पोलीस. तर ॲक्च्युअलमध्ये तुमच्यावरती कुठली केस नाही, तुमच्यावरती कुठलाही क्राईम नाही आहे ना, हे चेक करण्यासाठी. आणि सेकंड डॉक्युमेंट लागणार आहे तुम्हाला फिटनेस सर्टिफिकेट लागणार आहे तीन महिन्याचं, तर ते तुम्हाला तुमच्या डॉक्टरांकडनं मिळून जाईल. थर्टीन पॉईंट आहे, जर तुम्हाला जॉब एक्सपिरियन्स असेल तर प्लीज तिथे मेन्शन करा, कारण त्यानंतर तुम्हाला चांगली अपॉर्च्युनिटी मिळण्याची पॉसिबिलिटी आहे, तर ते अजिबात विसरू नका. फोर्टीन पॉईंट असा आहे, या सर्व प्रोसेसमध्ये आपलं सरकार जे आहे, शासन, ते तुम्हाला मदत करणारच आहे, अगदी भाषा शिकण्यापासून ते विजापर्यंत. परंतु त्यामध्ये एक मला एक पॉईंट सांगावा असा वाटतोय की जर तुम्ही एक्झाम दिली फर्स्ट अटेम्प्टमध्ये आणि तुम्ही पास नाही झाला तर तुम्हाला सेकंड अटेम्प्ट जेव्हा तुम्ही कराल तर त्या केसमध्ये तुम्हाला एक्झाम फीस वगैरे तुमची तुम्हाला भरावी लागणार आहे. या केसमध्ये तुम्हाला गव्हर्नमेंट हेल्प करणार नाही. त्यामुळे शक्यतो प्रयत्न करा, चांगला अभ्यास करा आणि फर्स्ट अटेम्प्टमध्येच एक्झाम पास करण्याचा प्रयत्न करा लँग्वेजची. त्यानंतर लास्ट सोळावा पॉईंट असा आहे की जर तुम्ही खरंच आणि खरंच सिरियस असाल आणि तुम्हाला खरंच इच्छा आहे काहीतरी वेगळं करण्याची किंवा जर्मन भाषा शिकण्याची, वेगळं काहीतरी जगामध्ये जाऊन नोकरी करण्याची, तर आणि तरच तुम्ही अप्लाय करा. अदरवाईज सरकारचा जो निधी आहे तो अजिबात वेस्ट घालवू नका, कारण की प्रत्येक कॅन्डिडेट मागे सरकारनं काहीतरी योजना केलेली असते, काहीतरी अमाऊंट बजेट त्यांचं ठरलेलं असतं, असं या पॉईंटमध्ये नमूद केलेलं आहे. आपण आत्तापर्यंत बघितलं की अर्ज भरण्याच्या अगोदर आपल्याला कुठली बेसिक अशी इन्फॉर्मेशन आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही अर्ज भरण्यासाठी इथे क्लिक करा, या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अर्ज ओपन होईल. तर आपण तो चेक करूयात. तर इथे लिहिलेलं आहे जर्मन लँग्वेज ट्रेनिंग कोर्स, तुम्ही बघू शकताय. आणि तिथे दोन पॉईंट्स नमूद केलेले आहेत की अर्ज भर भरण्यापूर्वी कृपया या या लिंकवरती जाऊन माहिती आवश्यक वाचावी. तर आपण ती ती माहिती सर्व आपण आत्ताच कव्हर केलेली आहे, जे काही सोळा सतरा पॉईंट्स आहेत तर तेच इन्फॉर्मेशन या लिंकवरती आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे की सर्व माहिती पूर्णपणे व्यवस्थित वाचा आणि योग्य पद्धतीनं तुमची पर्सनल डिटेल्स इथे द्यायचे आहेत. त्याबरोबरच आवश्यक ते डॉक्युमेंट्स तुम्हाला व्यवस्थित अपलोड करायचे आहेत आणि अशा लोकांनाच प्राधान्य देण्यात येईल. त्यामुळं केअरफुली फॉर्म भरा आणि डॉक्युमेंट्स व्यवस्थित अपलोड करा. तर याच्यामध्ये काय काय डिटेल्स आहेत ते मी सांगते तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाचं इथं पर्सनल डिटेल्स आहेत. तर आणि प्रत्येक जे काही इम्पॉर्टंट गोष्ट आहे त्याच्यापुढे स्टार केलेला आहे, तर स्टार म्हणजे ते तुम्हाला मस्ट आहे फुलफिल करणं. तर पर्सनल डिटेल्समध्ये आहे तुमचं लास्ट नेम, फर्स्ट नेम आणि मिडल नेम. त्यानंतर डेट ऑफ बर्थ आहे तुमची, व्हॉट्सअप कॉन्टॅक्ट आहे आणि ईमेल ॲड्रेस आहे. ईमेल ॲड्रेस जर नसेल तर काढून घ्या. आणि त्यानंतर जेंडर आहे तुमचं, नेक्स्ट आहे करंट ॲड्रेस. तर तुमचा ॲड्रेसमध्ये डिस्ट्रिक्ट, तालुका, विलेज, पिन, अगदी सोपं आहे हे. आपण नॉर्मली जे काही फॉर्म भरतो तेच आहेत सगळे. त्यानंतर ॲड्रेस टाकायचा आहे तुम्हाला. जर वेगळा काही ॲड्रेस असेल तर वेगळा टाकायचा आहे, जर सेमच ॲड्रेस असेल तर नेक्स्ट करून कंटिन्यू करा. तर याच्यानंतर नेक्स्ट याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट आणि ड्रायव्हिंग लायसन्स विचारण्यात येतं. जर तुम्ही ड्रायव्हिंगच्या जॉबसाठी अप्लाय करणार असाल तर ते तुम्हाला अपलोड करणं मस्ट आहे. अदरवाईज तिथे नो जरी केलं, तुमच्याकडे नसेल ड्रायव्हिंग लायसन्स तरी चालणार आहे. आणि डोमिसाईल सर्टिफिकेट हे तुम्हाला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचे क्वालिफिकेशन डिटेल्स विचारले जातात. तर तुम्हाला तुमचे क्वालिफिकेशन डिटेल्स फुलफिल करायचे आहेत आणि त्याबरोबरच तुमच्या एज्युकेशननुसार तुम्ही कुठल्या कॅटेगरीसाठी अप्लाय करता आहे तर ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर फॉर्म तुम्हाला सबमिट करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासनाचा जी आर काय आहे त्यातले सगळे पॉईंट्स कव्हर केले, प्लस फॉर्म कसा भरायचा तेही सांगितलेलं आहे. पण आपण एवढ्यावरतीच थांबणार नाही आहोत. मला माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या कमेंट आलेल्या, तर त्या कमेंट्स मी केअरफुली वाचलेल्या आहेत आणि त्याची नोट पण मी घेतलेली आहे. तर त्या अशा होत्या की ॲक्च्युअलमध्ये इथे आल्यानंतर रिअल लाईफचे चॅलेंजेस कुठले असणार आहेत, प्लस हे जे काही जॉब्स आहेत तर याच्यामधले minimum to maximum salary range काय असणार आहे, टॅक्स डिडक्शन किती असतं आणि टॅक्स नंतर ॲक्च्युअल हँडमध्ये सॅलरी किती येते, तेवढ्या सॅलरीमध्ये आपण इथे सर्वाईव्ह होणार का, त्याबरोबरच इथलं वेदर कसं असतं, इथली लोक कशी आहेत आणि महाराष्ट्र शासन तर आपल्याला भाषा शिकण्यासाठी मदत पुरवतच आहे, त्याबरोबरच आपण आपल्या साईडनं आणखीन एक्स्ट्रा काय एफर्ट्स घेऊ शकतो की जेणेकरून आपली लँग्वेज इम्प्रूव्ह होईल. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे स्टेप बाय स्टेप आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत आणि जेणेकरून तुम्हाला जर्मनीला येण्याचा डिसिजन घेण्यासाठी ते उपयोगाचं ठरेल. तर बऱ्याच जणांनी ऑलरेडी हा फॉर्म भरला सुद्धा असेल आणि काही जणांना याचा रिस्पॉन्स सुद्धा आलेला असेल. ज्यांना रिस्पॉन्स आला आहे त्यांना अभिनंदन आणि ज्यांना आलेला नाही तर त्यांनी कृपया पेशन्स ठेवावे, कारण की मी स्वतः ऑलरेडी चार वर्ष झालं जर्मनीमध्ये राहत आहे, तरीसुद्धा इथे प्रोसेस असते सगळ्या गोष्टींसाठी आणि वेळ लागतो. तर तुम्हाला नक्की रिप्लाय येईल. आणि या व्यतिरिक्त तुमचे आणखीन काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की प्रत्येक कमेंट वाचत असते आणि त्यानुसार आपण पुढील व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूयात. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्समध्ये, फॅमिलीजमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्याची मदत होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.